नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पैसे सुरक्षित ठेवून चांगला परतावा मिळवण्याचा विचार करत असाल तर पोस्ट ऑफिसच्या बचत योजना तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहेत. आज आपण पोस्ट ऑफिसच्या अशा 5 योजना जाणून घेणार आहोत ज्या बँकेपेक्षा जास्त व्याजदर देतात. यामुळे तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत जास्त फायदा होईल. चला तर मग सुरू करूया. आजच्या महागाईच्या काळात पैसे कमावणे ही फार मोठी गोष्ट नाही, परंतु पैसे योग्य ठिकाणी गुंतवणे हे फार महत्त्वाचे आहे. आजकाल महागाईमुळे कितीही कमवले तरी हाती काहीच राहत नाही, त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी गुंतवणुकीवर भर देणे खूप गरजेचे आहे. आजकाल तरुण पिढी शेअर मार्केट, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर गुंतवणूक करत आहे. परंतु अजून काही लोक आहेत जे आपले पैसे बँक किंवा FD मध्ये गुंतवून ठेवत आहेत. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओ पोस्ट ऑफिसच्या 5 बचत योजनांबद्दल माहिती देणार आहोत ज्यात तुम्हाला बँकेपेक्षा जास्त व्याजदर मिळेल. तर जाणून घेऊया सविस्तर. गेल्या काही दिवसांपासून पोस्ट ऑफिसमध्ये लोकांचा गुंतवणुकीचा कल वाढलेला दिसून येत आहे. बऱ्यापैकी बँकांपेक्षा लोक पोस्ट ऑफिसमध्ये गुंतवणुकीला पसंती देत आहेत. 1. राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजना. राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजना ही योजना एका FD प्रमाणे काम करते. बँकांमध्ये ही योजना FD किंवा TD म्हणून ओळखली जाते. या योजनेत तुम्ही 1 ते 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत पैसे गुंतवू शकता. या योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाकाठी 6.9% व्याज आणि 5 वर्षांच्या कमाल मुदत ठेवीसाठी 7.5% एवढा व्याजदर मिळतो. बँकांच्या तुलनेत हा व्याजदर जास्त आहे. या योजनेत तुम्ही 1 लाख गुंतवले तर 5 वर्षानंतर तुम्हाला 1,37,500 एवढी रक्कम मिळणार आहे. 2. राष्ट्रीय बचत मासिक उत्पन्न योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला प्रत्येक महिन्याला व्याज मिळते. या योजनेत तुम्ही जर 1 लाख गुंतवले तर 5 वर्षाच्या कालावधीनंतर तुम्हाला 37,000 व्याज मिळणार आहे. महिन्याला या रकमेवर 7.5 एवढं व्याजदर मिळत आहे. 3. ज्येष्ठ नागरिक बचत योजना. या योजनेसाठी केवळ 50 ते 60 वर्षापुढील पात्र आहेत. पोस्टाच्या या बचत योजनेवर सर्वाधिक व्याजदर आहे. या योजनेवर पोस्ट ऑफिस 8.2% एवढा व्याजदर आहे. जर का तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवले तर 5 वर्षांत तुम्हाला त्यावर 41,000 व्याज मिळेल. म्हणजेच जर तुम्ही जास्तीत जास्त 30 लाखांची गुंतवणूक केली तर तुमच्या हातात 5 वर्षांनंतर 42,30,000 रुपये असतील. 4. महिला सन्मान बचत योजना. महिला वर्गाला बचत करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी पोस्ट ऑफिसची ही महिलांसाठी खास योजना आहे. या योजनेचा कालावधी 2 वर्षांचा आहे आणि दरवर्षी 7.5% एवढा व्याजदर आहे.
पोस्ट ऑफिस आणि बँकांद्वारे उपलब्ध इतर योजनांच्या तुलनेत ही योजना अल्प मुदतीच्या बचतीसाठी जास्त व्याज देते. या योजनेअंतर्गत तुम्ही किमान रुपये 1000 ते 2 लाख लाखांपर्यंत गुंतवणूक करू शकता. 5. राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. या योजनेचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा आहे. या योजनेत तुम्ही कमीत कमी 1000 रुपये गुंतवणे आवश्यक असून गुंतवणुकीसाठी कमाल मर्यादा नाही. पोस्टाची एकमेव ही योजना 7.7% चक्रवाढ व्याज देते आणि 5 वर्षांच्या शेवटी एकरकमी व्याज दिले जाते. या योजनेतील व्याजदरात कोणताही बदल होत नाही. जर का खातेदाराचा मृत्यू झाला किंवा संयुक्त खाते असलेल्या जोडप्याचा घटस्फोट झाला तरच या योजनेतून मुदतीच्या आधी बाहेर पडता येते. उदाहरणार्थ, जर तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवले तर 5 वर्षांच्या शेवटी तुमच्या हातात 1,44,903 रुपये असतील. याचा अर्थ तुमची गुंतवणूक रक्कम 40% पेक्षा जास्त वाढलेली असेल. तर मित्रांनो, या पोस्ट ऑफिसच्या योजना बँकेपेक्षा जास्त व्याजदर का देतात? कारण पोस्ट ऑफिस योजना सरकारमान्य असल्याने सुरक्षित आणि स्थिर असतात. तसेच अनेक योजना टॅक्स सेव्हिंग लाभ देतात, ज्यामुळे तुमचा परतावा अधिक होतो. मित्रांनो, तुमचे आर्थिक भवितव्य सुरक्षित करणं ही तुमची जबाबदारी आहे आणि पोस्ट ऑफिसच्या या योजना त्यासाठी उत्तम पर्याय आहेत. तुम्हाला या योजनांबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्मार्ट गुंतवणूक करा आणि आर्थिकदृष्ट्या सशक्त बनवा.